अंबरनाथमध्ये समाजकंठकांनी सार्वजनिक शौचालयाचे दरवाजे तोडल्याची घटना घडली आहे यामुळे स्थानिकांची मोठी गैरसोय होत असून पालिका निवडणूक जवळ आल्यानेच हा प्रकार घडल्याचा संशय मनसेचे स्थानिक माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनी व्यक्त केलाय अंबरनाथच्या ताडवाडी परिसरात पालिकेचं दुमजली शौचालय आहे या शौचालयाची डागडुजी करण्याच्या मागणीसाठी मनसेनं उपोषण देखील केलं होतं त्यानंतर पालिकेनं या शौचालयाची दुरुस्ती आणि रंगरंगोटी करून नवे दरवाजे बसवले होते हेच दरवाजे अज्ञात समजकंटकांनी तोडले आहेत त्यामुळं नागरिकांची प्रचंड गैरसोय होते नागरिकांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे याबाबत मनसेचे स्थानिक माजी नगरसेवक स्वप्नील बागुल यांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली आहे पालिका निवडणूक जवळ आली असून त्यामुळे कुणीतरी जाणीवपूर्वक हे कृत्य केल्याचा आरोप बागुल यांनी केला असून त्यामुळे त्रास मात्र नागरिकांनाच होत असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे तर स्थानिकांनीही या प्रकाराचा निषेध केला आहे ताडवाडीमधील हे दुमजली शौचालय आहे ज्याला मॉडेल शौचालय अंबरा नगरपासून दाखवतं काल रात्री काही समाजकंटकांनी पुरुष विभागातील सर्व शौचालयाचे दरवाजे अत्यंत तो तोड तोडून संपूर्ण तो उद्ध्वस्त केले तोडून टाकलेत आणि उघड्यावर लोकांना ज्या शौचालयात बसायला लागणार ही दयनीय अवस्था ताडोडी शौचालयामध्ये काही समाजकंटकांनी केलेली आहे त्याचा आम्ही सर्व स्थानिक रहिवासी निषेध करतो ज्यांनी कोणी वृत्त केलं त्यांनी त्यांनी नागरिकांनाच त्रास होणार एवढं त्यांनी लक्षात घ्यायला हवं लोकसभा निवडणूक झाली विधानसभा निवडणूक झाली आता नगरपालिका निवडणूक आहे कदाचित असावं काही त्यात रंग शेवटी तेच की त्रास नागरिकांना होणार पण नागरिक कोणाकडे येणार स्थानिक लोकांकडे येणार मग ते तिकडे रेटा लावणार की काम आमचं करून द्या करून द्या आणि शेवटी प्रशासकीय राजवटीमध्ये साधं एक छोटं ड्रेनेज साफ करायचं काम करायला म्हटलं तरी दहा वेळा फोन करायला लागतात इथं मोठी मोठी काम आहेत तर त्यांचा फॉलोअप घ्यायला लागलं आणि त्या तितका वेळ नागरिकांना त्रास होईल आणि नागरिकांचा शेवटी रोष स्थानिक लोकांवरती येतो हाच प्रश्न त्याच्या मागे आहे